अण्णांची समजूत घालण्यासाठी Girish Mahajan Ralegan सिद्धीमध्ये निघाले होते, पण त्यांनी राळेगणमध्ये येऊ नये असा निरोप अण्णा अण्णांनी महाजनसाठी पाठवला. त्यानंतर Girish Mahajan यांनी आपला Ralegan Siddhi चा दौरा रद्द केला. महालक्ष्मीच्या हेलिपॅडपर्यंत गेले, पण अण्णांच्या वक्तव्यानंतर ते माघारी परतले. यानंतर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेताना अण्णांच्या आंदोलनाचा निवडणुकीवर काहीही परिणाम होणार नसल्याचं गिरीश महाजनांनी म्हटलंय. तसंच गेल्या अनेक वर्षात जे झालं नाही ते आम्ही केलं, अण्णांच्या बहुतेक सर्व मागण्या मान्य केल्या आहेत अशी प्रतिक्रिया Girish Mahajan यांनी दिली. अण्णांची प्रकृती लक्षात घेता त्यांनी आंदोलन करू नये असंही Girish Mahajan म्हणालेत. Girish Mahajan यांच्याशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांनी.
Girish Mahajan आपल्या बरोबर आहेत. असं काय घडलं की तुम्ही गेलात, म्हणजे हेलिकॉप्टर जवळ गेलात आणि परत आलात? एक शेवटच्या क्षणी अण्णांचा निरोप आला म्हणून तुम्ही परत फिरला की काय?
निरोप नाही, पण गेल्या आठ दिवसापासून अण्णाचं माझं बोलणं सुरू होतं. मी जाऊनही आलो होतो. अण्णांना विनंती केली होती की आपलं वय, आपलं अ, सगळी तब्येत एकदा बघता उपोषण आपण करू नये, अशी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका होती, माझी ती होती, शासनाची ती आहे. परंतु आपण बघितलं असेल की काल कॅबिनेटमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला गेला लोकायुक्तांच्या बाबतीमध्ये, की मुख्यमंत्र्यांचा अंतर्भाव त्या या अ, लोकायुक्तांच्या कक्षेमध्ये करण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य देशामध्ये असं की त्यांनी हा निर्णय या ठिकाणी केला आहे. मुख्यमंत्री मोदींनी अतिशय मोठा निर्णय त्या संदर्भामध्ये कॅबिनेटमध्ये आम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय केला. अण्णांच्या ज्या मागण्या होत्या त्यात महत्त्वाची अजून मागणी होती स्वामीनाथन आयोग लागू करा. गेल्या अनेक वर्षापासून स्वामीनाथन आयोग नुसता धुळखात पडलेला होता. हे पहिलं असं सरकार आहे माननीय मोदीजींचं की त्यांनी या संदर्भामध्ये निर्णय केला. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षा दीडपट भाव आता हा त्या ठिकाणी मिळायला लागलेला आहे. आपण बघतायत किती सगळे पिकं आपण त्या ठिकाणी आता कुठले कुठले सगळे धान्य असतील, मग त्याच्यामध्ये हे सगळ्याच प्रकारचे असेल, म्हणजे याच्यामध्ये मका आपण बघितला असेल, कापूस आपण बघितला असेल, धान आपण बघितलं असेल, तूर आपण बघितली असेल, ही सगळी दीडपट भावामध्ये आपण त्या ठिकाणी विकत घेतोय. आणि म्हणून अण्णांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, मग ठिबकच्या बाबतीमध्ये असेल सत्तर टक्के सबसिडी आपण त्याला लागू केलेली आहे. आणि म्हणून आमच्या अण्णांना विनंती होती की आपल्या अण्णा मागण्या ज्या आहेत त्या बहुतांशी आपण या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत आणि म्हणून आपण आंदोलनाचा मार्ग स्वीकारू नये. मला वाटतं अण्णांची जी महत्त्वाची मागणी आहे लोकपालच्या बाबतीमध्ये ती सुद्धा महिनाभर पंधरा दिवसात मार्गी निघेल लागेल. आणि त्या बाबतीमधलं नव्वद टक्के जे काम आहे ते आता पूर्ण झालेलं आहे. फक्त आता नेमणूकच व्हायची आहे. आणि वरतून आपण बघतायत की सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. आठ दहा दिवसात पंधरा दिवसामध्ये हाही प्रश्न मार्गी निघणार आहे. आणि म्हणून पुन्हा आमची अण्णांना विनंती आहे की आपण आंदोलन थांबवावं. पुन्हा आम्ही त्या ठिकाणी आपण आपल्याला विनंती करायला त्या ठिकाणी येतो.
पण त्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली, एक मोठी पत्रकार परिषद घेतली, शेतकऱ्यांना पेन्शन द्या, नंतर कृषी मूल्य आयोग आहे त्याला स्वायत्त दर्जा द्या, नंतर एकदा पूर्ण कर्जमाफी करा वगैरे अशा मागण्या त्यांनी समोर ठेवलेल्या आहेत.
मला वाटतं असं नाही, कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की मोठी कर्जमाफी कर मोठी कर्जमाफी आपण या ठिकाणी राज्यामध्ये केलेली आहे.
पंकज हळू बोल ना.
अण्णांनी म्हटलंय स्वामीनाथन आयोग लागू करा, आपण तो त्या ठिकाणी लागू केलेला आहे. बहुतांश मागण्या ज्या आहेत त्या आपण ठिबकच्या बाबतीमध्ये आपण सत्तर टक्के सबसिडी आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देतोय. शेतकऱ्याच्या हिताचे अनेक निर्णय, सगळे विमा योजना आपण बघितलो, नवीन विमा योजना लागू करून शेतकऱ्यांना केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा फायदा करून देतोय. शेतकरी हिताच्या अनेक गोष्टी या सरकारने या ठिकाणी केलेल्या आहेत. मला वाटतं गेल्या पंधरा वर्षामध्ये जेवढी मदत टंचाई काळामध्ये, दुष्काळी असेल, अतिवृष्टी असेल, सगळ्या बाबतीमध्ये ही शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी देतोय. लाल्या रोगाच्या बाबतीत असेल, कापसावरचा रोग असेल, या संदर्भामध्ये सर्वात मोठी मदत या शासनाने या ठिकाणी एवढ्या पाच वर्षामध्ये केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की अण्णांनी आम्ही सविस्तर तसं पत्रही दिलेलं आहे, ते बघितल्यावर मला वाटतं अण्णांचे समाधान होईल. उद्या परवा मी पुन्हा त्या ठिकाणी जाऊन येईल आणि हा प्रश्न मार्गी लागेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजीसह अमित जोशी, झी मीडिया, Mumbai.